नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, पुणे प्राईम न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. रक्षाबंधनानिमित्त छत्तीसगडमधील बिलासपूर येथील प्रबोधन यांनी श्री साईबाबांना पस्तीस किलो वजनाची छत्तीस फूट लांब आणि पाच फूट रुंद अशी भव्य राखी समर्पित केली आहे. याबद्दल प्रबोधन यांनी सांगितले की ही राखी कलाकार दिलीप पात्रीकर यांनी दहा दिवसात बनवली असून यामध्ये फायबर प्लाय, मोती, जरी, बुटीचे काम करण्यात आलं आहे. श्री साईनाथांनी लक्ष्मीबाईंना दिलेली नऊ नाण्यांची थीम या राखीमध्ये समाविष्ट करण्यात आली आहे. प्रत्येकी नाणे हे श्रीमद भागवत आणि श्रीरामचरित मानस यांच्या नवविधी भक्तीने एक वैशिष्ट्य दर्शवते. या राखीचे श्री साईबाबा संस्था आणि राखी देणगीदार साई भक्त प्रबोध यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले.
त्वामहं पूजयामि. नमस्कारं करोमि.
ओम साईराम.
महासूत्रदेवताभ्यो नमः.
श्री साईबाबांच्या दरबारात आपले सहर्ष स्वागत आहे.
प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि.
महत्त्वाची सूचना, श्रींचे समाधी मंदिरात जाताना आपले मोबाईल फोन कृपया संस्थानच्या लॉकरमध्ये जमा करावे.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
तसेच दर्शन रांगेत गर्दी कमी होईल.
या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज.